शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने काय महत्त्वाचे निर्णय देखील आता घेतलेले आहेत, सर्व काय बातम्या पाहायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाच्या बातम्या रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या स्थितीला गावठी कोथिंबिरीला तब्बल 180 रुपयांचा जुडीला भाव. सध्या स्थितीला आता कोथिंबिरीमध्ये चांगलीच वाढ झालेली असून यामध्ये गावठी कोथिंबिरीला तब्बल 180 रुपयाला जुडी ही आपल्याला पाहायला मिळत आहे. चांगल्या प्रकारे भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला भाजीपाल्यामध्ये थोडीशी वाढ. कोणताही पैसा पळवला नाही, वळवला नाही, विरोधकांना फडणवीसांचे सडेतोड उत्तर. सध्या स्थितीला कोणत्याही योजनेचा पैसा कोणत्याही योजनेकडे वळवला नसल्याचे त्यांचे म्हणणे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांना आता PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार, थेट रक्कम बँक खात्यात जमा होणार. मात्र पैसे सर्वात आधी मिळवण्यासाठी एक काम देखील करावं लागणार आहे. कोणते काम आहे ते पुढे सांगणार आहोत. तसेच आता पीक विमा वाटपाचा निर्णय घेतलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच आलेल्या माहितीनुसार आता PM किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे जून महिन्यामध्ये वाटप केले जाणार आहेत. यामुळे चांगला दिलासा. जूनमध्ये माजणार हाहाकार. सध्या स्थितीला राज्यात महावृष्टी. सध्या जर पाहायला गेलं तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस जून महिन्यामध्ये देखील पाहायला मिळत आहे. पेरणीची वेळ जी आहे ते आता सध्या स्थितीला चांगली योग्य अशी आहे. शेतकऱ्यांना कृषी कर्ज सिबिल स्कोअर न मागता आता मिळणार. थेट शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांना आता कृषी कर्ज सिबिल स्कोअर न मागता मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय. नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनामे करावेत अशी मागणी आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले होते. पंचनामे करण्याची मागणी. मराठवाडा विदर्भात मोसमी पाऊस दाखल. नाशिकात 21 मिमी नोंद. कांद्याचे झाले प्रचंड नुकसान. अवकाळी पावसामुळे कांदा पिकाचे नुकसान झाले. लाडक्या बहिणींसाठी 2984 कोटी वितरित करण्यास मान्यता. राज्य सरकारचा निर्णय. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात लवकरच पैसे. दुष्काळी फलटण तालुक्याने मोडला पावसाचा विक्रमी उच्चांक. 9 दिवसामध्ये जे आहे ती तुफान पाऊस, मुसळधार पावसाने काही ठिकाणी अतिवृष्टी. सध्या स्थितीला खतात बोगसगिरी केल्यास फौजदारी, कलेक्टरांनी जे देखील आदेश दिलेले आहेत. बोगसगिरी आता टळणार. शेतकऱ्यांना कापूस बियाणे खरेदी पेरणी करू नये. सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी कापूस बियाणे खरेदी आणि पेरणी करू नये असा सल्ला देण्यात आला आहे. 21 महसूल मंडळांना बसला अतिवृष्टीचा तडाखा. जिल्ह्यातील 39.70 मिमी ठिकाणी जोरदार झालेला आहे पाऊस. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले.
शेतकऱ्यांना अवकाळीची नुकसान भरपाई. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. काहींना हेक्टरी 22,000, काहींना 10,000 तर काहींना 16,000 रुपये ही रक्कम मिळणार आहे. शेतकऱ्यांची पेरणी अखेर आता चांगली गोड होणार असून सध्या स्थितीला विचार केला तर नुकसानीपोटी 16,10,000 रुपये निधीची मागणी ही पाहायला मिळत होती. आता ही रक्कम बँक खात्यात जमा होणार. मात्र आता पीक विमा मिळणाऱ्या 12 जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कोणते 12 जिल्हे आहेत ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. पंजाबराव डख साहेब आणि हजारो शेतकऱ्यांनी इनोवेज 108 सोयाबीनची लागवड केली आणि गेल्या वर्षी एकरी 8 ते 15 क्विंटल प्रति एकर असे उत्पादन त्यांना मिळाले. तसेच आता यावर्षी देखील सुद्धा इनोवेज 108 सोयाबीनला अतिशय मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी किंवा 9993103901 वर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. ही व्हरायटी तुम्ही मिळवू शकता. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात भरघोस उत्पन्न देणारी इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी आहे. महत्त्वाची बातमी, कापूस, सोयाबीन आणि ज्वारीसह 14 पिकांच्या MSP मध्ये वाढ. सोयाबीनला 5328 तर कापसाला 7710 क्विंटल मागे MSP पाहायला मिळत आहे. मोदी सरकारने जे आहे ती मोठा निर्णय घेतलेला असून आता राज्यासह देशभरातील सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. चांगला MSP भाव दिला. दुष्काळी फलटण तालुक्याने मोडला पावसाचा विक्रम. उच्चांकी 9 दिवसामध्ये 289 मिमी पाऊस. सध्या स्थितीला तुफान पावसामुळे शेती पिकांचे नुकसान, पाणी साठ्यामध्ये झपाट्याने वाढ. विभागातील 20,170 शेतकऱ्यांना 145 कोटींचा लाभ. सध्या स्थितीला कृषी विभागामार्फत खरीप हंगाम 2025साठी ही योजना आपल्याला पाहायला मिळत होती. तब्बल नाशिक विभागातील शेतकऱ्यांना 100 कोटी नाही तर 145 कोटींचा लाभ मिळालेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी हरकत नाही. मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना गिफ्ट. ऊसानंतर 14 पिकांच्या हमीभावात वाढ. सोयाबीनला 5328 रुपये, कापसाला 8110 रुपये तर तुरीला मिळणार प्रति क्विंटल 8000 रुपयांचा भाव. आता शेतकऱ्यांना यामुळे चांगला दिलासा मिळतोय. सध्या स्थितीला आता चांगली वाढ झाल्यामुळे शेतकरी वर्ग देखील सुखामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे मोदी सरकारकडून दुसरं गिफ्ट देखील मिळणार आहे. ते म्हणजे PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. एवढंच नव्हं तर त्या पाठोपाठ लगेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, टोटल रक्कम किती? 4000 रुपये अशी रक्कम सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. हे पैसे कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
मदत कार्याला प्राधान्य द्या, नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, अजित पवारांच्या प्रशासनाला सूचना पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला बारामती या ठिकाणी देखील धोधो पावसामुळे शेती पिकांसह इतर पिकांचे देखील नुकसान झालेले आहे. यामध्ये नुकसानीचे पंचनामे. जीवघेण्या उष्णतेला तयार व्हा, जागतिक हवामान संघटनेचा इशारा. सध्या स्थितीला जीवघेण्या उष्णतेला आता तयार राहण्याची संकट आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता तापमान हे 40च्या पुढे जाण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मान्सूनची प्रगती, धोधो पाऊस आता पाहायला मिळणारच आहे. सध्या स्थितीला आता मान्सून जे आहे ते काही दिवस आता ब्रेक घेणार आहे, मात्र काळजी नसावी. त्यानंतर पुढच्या 1 ते 1.5 आठवड्यानंतर तुफान पाऊस हा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार अशा स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील पाहायला मिळणार. मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी शेतकऱ्यांची पायपीट. सध्या स्थितीला जी पाहायला मिळत तर आता सध्या स्थितीला सौर कृषी पंप योजना राज्य सरकारने आणलेली आहे, मात्र आता यासाठी शेतकऱ्यांना पायपीट करावी लागते. राज्यातील 92 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे 864 कोटी रुपये थकवले. पैसे मिळणार तरी कधी हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. लवकरात लवकर पैसे द्यावे अशी शेतकऱ्यांची देखील मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात रक्कम थकवल्यामुळे शेतकरी वर्ग देखील सध्या नाराज पाहायला मिळत आहे. लवकर जर मदत दिली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. पीक विम्याचे उर्वरित 498 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. 3777 कोटी रुपये एकूण भरपाई मंजूर पाहायला मिळत होती, मात्र त्यापैकी आता 3269 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळालेले आहे. उर्वरित राहिलेली रक्कम वाटपाला मंजुरी मिळालेली असून आता खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. धाराशिव, नांदेड, लातूर पैसे वाटपाला गती मिळालेली आहे. पैसे वाटप सुरू झालेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार त्याबाबत आपण अपडेट देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. ही पीक विम्याची रक्कम आता 498 कोटी रुपये पाहायला मिळत आहे. सर्वची सर्व रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. 498 कोटी रुपये निधी वाटपाला शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा. शेतकऱ्यांना मिळणार मोठे गिफ्ट. सध्या स्थितीला आता किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढणार. एकंदरीत विचार केला तर आता शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट हे मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्डची आता मर्यादा वाढणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही किसान क्रेडिट कार्ड हे काढलेले आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. तसेच कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगू शकता. आपण रिप्लाय करून तुम्हाला सविस्तर माहिती देऊ. सोलापूर मंगळवेढा तालुक्यांचा संपर्क तुटला. सोलापूरच्या भीमा नदीवरील वडापूर बंधारा पाण्याखाली पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अवकाळी पावसाचे थैमान काही ठिकाणी पाहायला मिळाले, मात्र आता मान्सून राज्यात दाखल झालेला आहे. शेतकऱ्यांनो पेरणीची घाई अद्याप तरी करू नका असा सल्ला देण्यात येतोय.
पीक विमा नुकसान भरपाई मिळणारे जिल्हे व तालुके जाहीर झालेले आहेत. कोणत्या तालुक्याला किती रुपये, कोणत्या जिल्ह्याला किती रुपये मिळणार त्याबाबतची अपडेट देखील आलेली आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता तालुक्यांची नावे आलेली असून पहिला तालुका माढा आहे. या ठिकाणी 22,800 शेतकऱ्यांना 14 कोटी रुपयांचे वाटप केले जाणार असून मंगळवेढा तालुक्यात 14.28 लाख रुपये म्हणजे 14 कोटी 28 लाख रुपये ही भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. ही भरपाई शेतकऱ्यांना मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका काय अपडेट आहे आपण पीक विम्याची नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सध्या स्थितीला पुढील तालुका आहे पंढरपूर. पंढरपूरमधील 951 शेतकऱ्यांना जे आहे ते आता मदत मिळणार असून 2,28,000 रुपयांचा निधी या ठिकाणी मिळणार. आष्टी परिसरामध्ये मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना पूर, भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. सध्या स्थितीला आर्थिक परिस्थिती देखील कोलमडलेली आहे. मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने थैमान देखील घातले होते. महत्त्वाची बातमी, मे महिना पावसात भिजला, जागतिक हवामान बदलाचा स्थानिक परिणाम. जिल्ह्यात पावसाचं तापमान सध्या स्थितीला 24 दिवस 40च्या आत, आता 20 दिवस मुसळधार पाऊस. यंदा उन्हाळा एप्रिलमध्येच पॅक पाहायला मिळत होता. आता एकंदरीत जर विचार केला तर आता जून महिन्यात देखील धोधो पाऊस पडणार आहे. तसेच पीक विमा देखील आता काही ठिकाणी वाटप होणार असल्यामुळे जून महिन्याच्या सुरुवातीला व जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पीक विम्याची रक्कम देखील मिळू शकते. आता फक्त व्हिडिओ बघत चला, तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची बातमी पाहायला मिळेल. कमेंटमध्ये जिल्हा सांगा. सोयाबीनला 5328 रुपयांचा हमी भाव. यंदाच्या खरीप हंगामासाठी हमी भाव जाहीर झालेला असून सोयाबीनसाठी आता 5328 रुपयांचा हमी भाव पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला हमी भावात काहीशी सुधारणा झालेली असून मागच्या वेळेसपैकी यावेळेस सोयाबीनच्या दरामध्ये आता चांगली वाढ पाहायला मिळणार. सोयाबीनला बीड या ठिकाणी 4300 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. जास्तीत जास्त हा बाजारभाव आहे. तसेच कमीत कमी 4225, आवक 340 क्विंटल, सरासरी दर 4259 क्विंटलपर्यंत आलेले होते. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी सुधारणा. जिल्ह्यामध्ये रोजगारासाठी मोठा प्रकल्प आणि सिंचन वाढीसाठी ठोस घोषणांची अपेक्षा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज हिंगोली दौऱ्यावर पाहायला मिळत होते. विविध कार्यक्रमांचे त्यांनी लोकार्पण देखील केलेले आहे. विकास कामांचे लोकार्पण करत असता त्यांनी असे वक्तव्य केलेले असून यामुळे काहीसा दिलासा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची आपण नावे पाहिली. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा सोलापूर या ठिकाणी पीक विम्याची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. तसेच आता महत्त्वाची बातमी म्हणजे आता 6 ते 7 दिवसासाठी पाऊस हा उघडीप घेणार आहे. त्यानंतर जे आहे ते पेरणी जी आहे ते तुम्ही आता जी काही कामे असतील ती पेरणीची कामे सध्या पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून अडथळा येणार नाहीये. तसेच दिनांक 15 जून पासून धोधो पाऊस राज्यामध्ये पाहायला मिळणार. धन्यवाद.